नमस्कार, मी स्नेहल. थंडीच्या सीझनमध्ये मार्केटमध्ये खूप छान असे गाजर विकायला येतात आणि ते स्वस्तही खूप असतात, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की बनवली असेल. पण आज आपण इथे तुम्ही ओळखलं असेल कोणती रेसिपी बनवायला घेतली आहे ती. इथे आपण साजूक तूप घेतलेलं आहे आणि साजूक तूपमध्ये आपण ड्रायफ्रूट्स घेतलेत. थोडे मी जास्तच घेतलेत कारण ड्रायफ्रूट्समुळे या रेसिपीची चव आणखीन वाढते.
नाही, शिरा नाही केला.
आणि आज आपण जो रेसिपी बनवणार आहे ना, ही अगदी मिल्क केकसारखी लागते, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. इथे आपण गाजर किसून घेतलेत. आधी गाजर स्वच्छ धुवून घेतले आणि त्याची साल काढून घेतले, कारण तसं न केल्या ते कचकचतात.
हा.
आणि आता किसून घेतलेत. काही लोक म्हणतात की गाजर असे कुकरमध्ये शिजवल्यावर खूप छान त्याचा हलवा तयार होतो, पण मी एकदा करून बघितला होता. या हलव्याला जशी चव येते ना तशी त्या हलव्याला बिलकुल येत नाही, त्यामुळे शक्यतो मी असाच हलवा बनवते किसून घेऊन. आता हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातलं जे पाणी असतं ते निघून जाईल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. आता इथे आपण दूध घेतलं आहे, दुधामध्ये चांगला हलवा आपला शिजून घ्यायचा आहे. आणि इथे मी मिल्क पावडरसुद्धा वापरते. एव्हरीडेचं नेस्लेचं मिल्क पावडर आपण घेतलं आहे. जर तुमच्याकडे मावा खवा नसेल तर तुम्ही अशी मिल्क पावडर वापरू शकता. मिल्क पावडरमुळे काय होतं, आपला जो हलवा आहे ना अगदी बर्फीसारखा लागतो, त्यामुळे तुम्ही नक्की वापरून बघा. आता इथे आपण साखर टाकले, साखर आपल्या चवीनुसार टाकायचे आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे, चांगलं असं शिजून द्यायचं आहे. गॅस आपला स्लो ठेवायचा, स्लो गॅसवर तो चांगला बराच वेळ शिजून द्यायचा, म्हणजे पूर्ण त्याचा कण शिजला जातो आणि तो जास्त दिवस, मेन म्हणजे आपला खवा हा हलवा जो आहे तो जास्त दिवस टिकतो, त्यामुळे तो शिजणं महत्त्वाचं आहे. आणि अगदी सगळ्यात शेवटी आपला हलवा जेव्हा शिजत येतो ना, तेव्हा गॅस जेव्हा आपण बंद करतो अशा वेळीस आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे. त्यामुळे वेलची पावडरचा जो स्मेल आहे तो टिकून राहतो. हे बघा, आता आपला हलवा झालेला आहे आणि सगळ्यात शेवटी आपण इथे वेलची पावडर ॲड केले. तर अशा प्रकारे तुम्ही हलवा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसा झाला आहे. Thank you.